आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून राजकारणामध्ये टीका टिप्पणी ही फार केली जाते. मात्र शंकरराव कोल्हे असतील, शंकरराव काळे असतील, तर यांनी कुठेतरी ते मतभेद ठेवले नाही. तुमच्यावरती थेट वैयक्तिक पातळीवरती टीका टिप्पणी होतीये, कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे?
याचं मला खरंच खूप वाईट वाटतं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे शंकरराव कोल्हे साहेब किंवा शंकरराव काळेसाहेब हे वैयक्तिक टीका त्यांनी एकमेकांवर कधीही केलेली नाही.
बरोबर.
उलट एखाद्या कार्यकर्त्यांनी जर वैयक्तिक टीका केली, मी आदरणीय कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेले, ते आम्हाला रागवायचे, वैयक्तिक टीकेच्या भानगडीत पडू नका, काय असेल ते कामावर बोला, विकासावर बोला.
बरोबर. बरोबर.
आणि आता का वैयक्तिक टीका होतीये याचं तर मला आश्चर्य वाटतं.
मग ते वयाचा सातत्याने उल्लेख केला जातो विवेक कोल्हेंकडून की आज 73 वर्ष झालेले आहेत राजकारणामधला, तर मग जे शंकरराव कोल्हे होते त्यांनी देखील प्रदीर्घ काळ काम.
एक्झॅक्टली विवेकजी कोल्हेंना मला तेच सांगायचं आहे की आमचे नेते, माझे सर्व नेते होते ते, त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष मी काम केलं, त्यांचा कामाचा आवाका मी बघितलेला आहे.
हां हां. बरोबर.
85-90व्या वर्षीसुद्धा त्यांचा जो कामाचा आवाका होता, रात्र रात्रभर काम करायचे, तो आदर्श आमच्यासमोर आहे.
बरोबर.
ते वय हा काही मुद्दा होत नाही, वय हे फक्त एक फिगर आहे. त्याच्यामुळे वयाच्या बाबतीत माझ्यासमोर आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेबांचा आदर्श आहे, देशाचे नेते शरद पवार साहेबांचा आदर्श आहे, आणि त्याप्रमाणे वयाचा अजिबात विचार न करता मी काम, काम आणि कामच करणार आहे.
बरोबर. बरोबर आहे. वयाचा विचार न करता विकासाचं विजन असलं पाहिजे.
हा विकास.
एक तुम्ही सुरुवातीलाच म्हटला की जर नगर आपलं Kopargaon शहर जे आहे ते स्वच्छतेसाठी जर विचार केला तर मी स्वतः पुढाकार घेऊन रस्त्यांवरती जाणार आहे, तो रस्ता स्वच्छ होतो की नाही ते पाहणार आहे. विकासाचं व्हिजन तुम्ही घेऊन पुढे चाललेलं आहात. मात्र तुमचे विरोधक जे आहे ते कुठेतरी टीका टिप्पणी करताना दिसतात, तुमच्या वयोमानावरती टीका टिप्पणी करतायत. तर मग कुठेतरी <laughs> जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते राहिले नाही म्हणून कुठेतरी तुमच्या वयाच्या मुद्द्यांवरती ते बोलतायत का, असं वाटतंय का?
माझ्या वयाचा मुद्दा असा मांडला गेला की माझं वय 76 आहे.
बरोबर.
माझं वय खरं तर 76 नाही, 73 आहे.
बरं.
73च्या उलट जर तुम्ही बघितलं 37 होतात. आजसुद्धा 37व्या वर्षाप्रमाणे मी कार्यरत आहे आणि विरोधकांनीच कबूल केलेलं आहे, काका आत्ता 76 वर्षाचे आहेत, नगरपालिकेचा कार्यकाळ संपता संपता ते 81 वर्षाचे होतील.
बरोबर.
म्हणजे माझं नगराध्यक्षपद त्यांनी गृहीत धरलेलं आहे.
<laughs> हो, म्हणजे त्यांनी आत्ताच ठरवलं की विजयी उमेदवार तुम्हीच आहात.
विजयी उमेदवार आहे, हे 81 वर्षापर्यंत कसं काम करणार?
<laughs> बरोबर.
परंतु माझी जी आत्ता काम करण्याची उमेद आहे, मी आत्ता जरी वय माझं झालेलं असलं तरी पतसंस्था चळवळीकरता दररोज माझा किमान 250 किलोमीटर प्रवास असतो. 250 किलोमीटर वर्षाला माझ्या गाडीचं किलोमीटर तुम्ही तपासा, बरोबर 1 लाख किलोमीटर प्रवास माझा झालेला असतो.
अरे
त्याच्यामुळे मी कधी थकवा हा शब्दच माझ्या मनामध्ये येत नाही. आणि जरी थोडाफार थकवा आला आणि जनमानसामध्ये जेव्हा मी जातो त्यावेळेस हा थकवा सगळा माझा दूर होतो. जनता, नागरिक हे माझं टॉनिक आहे आणि ते मला इतक्या वर्ष सहकारी पतसंस्था चळवळीचे माझे सहकारी देत होते. आता Kopargaon चे नागरिक जेव्हा मला हे टॉनिक देतील सहकार्याचं, तेव्हा हे टॉनिक अधिक प्रभावी ठरून माझी तब्येत दिवसेंदिवस अधिक चांगली होणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.